नमस्कार मित्रांनो, Poojas Recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल आज आपण कोणती recipe बनवणार आहोत. तर आज आपण बनवणार आहोत चिकन चंगेझी. तर सर्वात अगोदर आपल्याला chicken मॅरिनेट करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी इथे मी एक किलो chicken स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. सोबतच आपल्याला काही मसाले लागणार आहेत, ते काय काय लागणार आहेत ते बघून घेऊया. इथे मी एक अख्खा लिंबू घेतलेला आहे, एक टेबलस्पून आलं लसणाची पेस्ट, एक टेबलस्पून गरम मसाला, एक टीस्पून हळद, एक टेबलस्पून लाल तिखट, एक टेबलस्पून चाट मसाला, एक टेबलस्पून धने जिरेची पावडर आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. चिकनवरती आपण एक टेबलस्पून इतकी आलं लसणाची पेस्ट काढून घेऊया. गरम मसाला, बाकी काही मसाले घेतलेले आहेत ते सर्व आणि मीठ सुद्धा. आपण जो एक लिंबू घेतलेला आहे तो यावरती पिळून घेणार आहोत. आता आपल्याला हे सर्व जिन्नस चिकनला चांगले चोळून घ्यायचे आहेत. इथे आपण सर्व मसाले चिकनला चांगले लावून घेतलेले आहेत. आता आपल्याला एक तासासाठी हे बाजूला ठेवून घ्यायचं आहे. एक तास झालेला आहे. इथे आपलं chicken चांगलं मॅरिनेट झालेलं आहे. आता आपण लगेचच याची भाजी तयार करायला घेऊया. गॅसवरती एक कढई गरम करण्यासाठी ठेवून घेतलेली आहे आणि त्यामध्ये अर्धा कप इतकं तेल आपण काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला यावर chicken काढून घ्यायचं आहे. गॅस बारीक करून घेतलेला आहे. फुल गॅसवरती आपल्याला chicken दोन ते तीन मिनिटांसाठी चांगलं रोस्ट करून घ्यायचं आहे. तर हे बघा, या पद्धतीने आपण चांगलं परतून घेऊया. आता आपण हे chicken काढून घेऊया आणि उर्वरित सर्व याच पद्धतीने फ्राय करून घेऊया. इथे आपण सर्व chicken चांगलं रोस्ट करून घेतलेलं आहे. आता सेम तेलामध्ये आपल्याला तीन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरलेले काढून घ्यायचे आहेत. बारीक चिरलेला कांदा यामध्ये काढून घेऊया आणि चांगला सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेऊया.
कांदा चांगला नरम होईपर्यंत आपण परतून घेतलेला आहे. आता आपल्याला यामध्ये काढून घ्यायचा आहे एक टेबलस्पून इतकी आलं आणि लसणाची पेस्ट. कांद्याबरोबर मिनिटभरासाठी परतून घेऊया. आपली आलं लसणाची पेस्ट परतून होतीये तोपर्यंत आपल्याला काय काय मसाले लागणार आहेत ते बघून घेऊया. इथे मी एक टीस्पून हळद घेतली आहे, एक टीस्पून काळी मिरीची पूड, एक टेबलस्पून लाल तिखट, एक टीस्पून धने जिरेची पूड आणि चवीनुसार मीठ. आपण chicken ऑलरेडी मीठ टाकलेलं, पण आता आपण यामध्ये कांदा टाकलेला आहे, त्यासाठी आपण वरतून थोडंसं मीठ घालून घेणार आहोत. आलं आणि लसणाची पेस्ट आपण चांगली परतून घेतलेली आहे. मीठ आणि मसाले घेतलेले आहेत ते सर्व यामध्ये काढून घेऊया. सोबतच एक टीस्पून कसुरी मेथी घेतलेली आहे. मसाले आपण चांगले मिक्स करून घेणार आहोत. सर्व मसाले इथे आपण चांगले परतून घेतलेले आहेत. दोन टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे, ती सुद्धा यामध्ये काढून घेऊया आणि चांगली मिक्स करून घेऊया. आता आपल्याला हे मसाले पाच मिनिटांसाठी बारीक गॅसवरती चांगले शिजवून घ्यायचे आहे. सर्व मसाले इथे आपण पाच मिनिटांसाठी चांगले शिजवून घेतलेले आहेत. आता आपल्याला यामध्ये काढून घ्यायचं आहे अर्धा कप इतकं ताजं दही. गॅस इथे बारीकच ठेवून घ्यायचा आहे आणि दही मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक ते दोन मिनिटांसाठी चांगलं शिजवून घ्यायचं आहे. दही इथे आपण मसाल्यांसोबत चांगलं शिजवून घेतलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये chicken ऍड करायचं आहे. तर सर्व chicken आपण यामध्ये काढून घेऊया. सर्व chicken इथे आपण कढईमध्ये काढून घेतलेलं आहे. गॅस फुल करून घ्यायचा आहे आणि chicken चांगलं मिनिटभरासाठी मिक्स करून घ्यायचं आहे. जोपर्यंत आपलं chicken मिक्स होतंय तोपर्यंत आपल्या चॅनलवर जर का पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला जी बेल दिसते ती सुद्धा प्रेस करा, जेणेकरून आपल्या चॅनलवर ज्या काही नवीन recipe येतील त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. हे बघा, chicken इथे आपलं चांगलं मिक्स करून झालेलं आहे. यामध्ये आता आपल्याला एक कप इतकं गरम पाणी काढून घ्यायचं आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
फुल गॅसवरती इथे आपण चांगला उकळ काढून घेतलेला आहे. एकदा आपण chicken चांगलं मिक्स करून घेणार आहोत. हे बघा, chicken ला सुद्धा खूप सारं पाणी सुटलेलं आहे. गॅस आता आपण बारीक करून घेऊया आणि यावरती झाकण ठेवून chicken पूर्णपणे शिजवून घेऊया. पंधरा मिनिट झालेले आहेत. chicken आपण शिजण्यासाठी ठेवून घेतलं होतं. आता झाकण उघडूया. हे बघा, chicken ला खूप सारं पाणी सुटलेलं आहे आणि chicken आपलं इथे चांगलं शिजलेलं सुद्धा आहे. हे बघा, आता आपल्याला वरतून यामध्ये दोन टेबलस्पून इतकी मलाई काढून घ्यायची आहे. सोबतच बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि दोन मिरच्या घेतलेल्या आहेत या पद्धतीने कट करून. आता आपण chicken मध्ये चांगलं मिक्स करून घेणार आहोत. हे बघा, आणखीन आपल्याला chicken एक मिनिटासाठी शिजवून घ्यायचं आहे. एक मिनिट झालेला आहे. आपण मलाई टाकल्यानंतर chicken चांगलं शिजवून घेतलेलं आहे. हे बघा, इथे आपलं चिकन चंगेझी बनून तयार झालेलं आहे. गॅस बंद करून घेऊया आणि पटापट याची प्लेटिंग करून घेऊया. तर मित्रांनो, ही होती आजची आपली खास recipe चिकन चंगेझी, जिथे मसाल्यांची रिचनेस आणि chicken ची सॉफ्टनेस एकत्र येऊन जिभेवर अप्रतिम स्वाद उधळते. जर तुम्हाला आजची ही recipe आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि खूप साऱ्या कमेंट करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन recipe सह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.